जेवण करून घ्या ना, मग घाई घाईनं जेवता, एक दीड पोळीन जाता. मग जेवण करून घ्या आरामानं, टाइम आहे आता तर. इकडे तिकडे इकडे तिकडे हलगो मेलगो करत राहता नुसतं. पहिले आपलं जेवण करून घ्या, टिफिन बांधून घ्या, मग फिरत राहा.
आज नाही जावं लागत आता कुठं, आज घरीच हवं. तर आरामशीर जेवण आता, आरामशीर. आताच काय घाई जेवायची, कामाला जात असलो तेव्हा राहते घाई. आता हाव ना घरीच हाव ना आज, आता आज जेवण आता आरामानं.
आज नाही जावं लागत कामाला? काहून? कायची सुट्टी ठेवली? काही हाय बी तर नाही ना, सण नाही, वार नाही, कार्यक्रम नाही, कुठं जावाचं नाही, मग आज कायची सुट्टी?
आज होका नाहीये कुणीकडचा, तर आज आता घरी आराम करतो म्हटलं. आता तसंही लई दिवसाचं कामच सुरू आहे आमचे, तर आता आज आरामाची सुट्टी घेतली. आता तिघही जण गावातच आहे आता ट्रॅक्टर, आराम करतो आता मस्त आज दिवसभर.
मग चालता का हो? मग चालता का मार्केटात? मला काम आहे, मग आता आज सुट्टी घेतली तर तुम्ही तर चालता का मग? आपण दोघं जाऊ आणि येऊन जाऊ पाचच.
तर करू दे ना बुवा एक दिवस आराम, आरामासाठी सुट्टी घेतलो. आता तसंही हो काही नाही आहे म्हटलं, आता घुमल्यापेक्षा घरी आराम करतो. तर तू आलं का म्हणतात आता एक दिवसही आराम करू देत नाही का माणसाने?
आराम काय आराम करता हो? रात्रभर आरामच तर होते. चला ना जरा, आता एक दिवसही बायकोला देत नाही का आता? मग तर 12 महिना 365 365 दिवस निरा कामच करत राहता. आज एक दिवस तर चला मा संग, काम आहे मला म्हणतो तर.
काय काम आहे तुले? बोरच नाही झाली का फिरू फिरू? तर एवढी राहिली ना 15-20 दिवस माहेरी राहिली ना, कोणतं काम आहे तर तिथून करून नाही आली? काम आहे वाजी.
हा तर तवा नव्हतं ते काम, आताच आहे ते काम. माहेरी राहिले तेव्हा नव्हतं, आताच आलं ते काम, म्हणून म्हणतो तुम्हाला चला ना, चला ना, चला ना माझ्या संग.
काम काय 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 काम आहे सांग पहिले.
मले ये जरासं पार्लर मध्ये जायचं आहे थोडस, चला ना. आणि अजून सामान बी घेवायचं आहे, क्रीम, बॉडी लोशन बी सगळं.
आई बहीण काय बोलू तुले? आई एवढे दिवस तू माहेरी राहिली तर तिथून जाता नाही आलं तुले? का पार्लरमध्ये काय आता काय लग्न आहे का कोणाचं? पार्लरमध्ये जायची काय गरज आहे तुले? हा एवढी साजरी तर दिसतो.
साजरी दिसतो म्हणून का पार्लर मध्ये नाही जाऊ का? एवढे मोठे सुंदर सुंदर हिरोईन पार्लर मध्ये जातात ना, त्या तर किती सुंदर आहे तरी बी जाते. चला मा संग चला, आजचे दिवस चला, मग लागन तर बातच येऊन जाऊ तिकून, मग आराम करजा. चला, काय तुम्हाला तिकून येऊन स्वयंपाक नाही करायला लागत.
हात जोडतो बा तुझ्या समोर, मा मागं काही लागू नको, मी काही येणार नाही. जायचं आहे तर एकटी जाय, नाही तर आईले घेऊन जाय.
काय नवरा पडला बाय मानशी बी, एक दिवस चला म्हणतो तर संग चालत नाही. आईले न्या म्हणता, नवरा असल्यावर सासूले घेऊन जाऊ काय मी? तसे आहे जिथं तिथं आईच चालते, कुठं बी आईच जाते, काही आणत असलं तर आईच आणते, मासाठी टिकल्या, मासाठी अंडर गार्मेंट सगळं आईच आणते. एक दिवस तुम्हाला चला म्हणतो, एक दिवस इच्छा राहते बायकोची का नवरा संग चालला पाहिजे, मार्केटात शॉपिंग केली पाहिजे, संग मग हिंडलो घुमलं पाहिजे. माहेरी नेऊन दिलं, तिथं जचरून दिलं ना, स्वतः येऊन गेले.
काय म्हणतो तू? तर काम धंदे सोडून तुझ्याच मागं फिरू काय? तुझ्या संग संगच फिरू काय? माहेरी गेली तू तिथं राहू का मी 15 दिवस? ठेवायला आलो होतो तेव्हा तू तोंड नाही खुललं का हो मी येतो म्हणून? तू आईच्याच साईडनं झाली होती.
हो तर रातच्या नाही येते कोणी घेवाले. भूत व्हा तुम्ही भूत, रातच्या ना आले होते मला घेवाले. मी आहे होय भूतनी, मी रातच्या नाही येईन त्या संग तुमच्या संग. हो, मग डबल तर आले नाही तुम्ही, आई आले डबल, आई संग आली मी. आता म्हणलं जराशे चाला तर तिकडून तुम्हाला जोर येऊन राहिला. जा, मी जातच नाही, कुठंच नाही जात, जा तिकडे, काही कामाचाच नाही नवरा. हट.
गौरी कर तयारी चाल.
जा आता तुम्हीच जा, येतच नाही मी. करा ना आराम, करा ना. लय आराम करतो आराम करतो करता ना, भाडेच काम करता रात दिवस, तर करा आराम. गोल्या काऊन रे, काय झालं? काऊन काय झालं, काय म्हणते गौरी आता? आणि काऊन तू तिच्या संग भांडून राहिला? ऐक ना काय म्हणते ते तर.
काय आई पाय आता एक दिवस भेटला म्हणले, म्हटलं दिवसभर आराम करतो. ते म्हणते आता मार्केटात चाल म्हणते, तिला पार्लर मध्ये जायचं आहे म्हणते. आता काय करू मी तू सांग म्हणते. आता मी कामाला जात राहतो, एक दिवस भेटला तर आराम करतो म्हटलं, आता तर ते तिचं आलं म्हणतात.
घेऊन जाय ना तर मग, तिची इच्छा असन स्वतःच्या मनानं काही घेवायची, घेऊन जाय. काय काय करते काय काय घेते तर घेऊन दे तिले, जा. तिची इच्छा नको मारू, तिले नाराज नको करू, तिले खुश ठेवत जाय आता. हो, जेवढी आनंदी राहिली ना तेवढं चांगलं आहे. जाय घेऊन जाय तिले, काय म्हणते तर बाता घेऊन जाय मग आराम कर. जा घेऊन जाय बरं, जाय बरं.
आता चाल म्हणून राहिलो तर ते फुगली आता. आता मी नाही येत म्हणते, तुम्हीच जा म्हणते आता.
चाल बरं चाल, मी म्हणवतो तिले, समजावतो, घेऊन जाय. चालले जा दोघे जण. कोणतीच इच्छा पुरी होत नाही माईवाली. एक दिवस त्याले चाला म्हणतो संग मग हिंडू फिरू, हा काही घेवाचं घेऊ सांगा मग तर ऐकत नाही. हा, कोणाला वाटत नाही का नवऱ्या संग हिंडलं पाहिजे, फिरलं पाहिजे, संग मग शॉपिंग केली पाहिजे, खरेदी केली पाहिजे. माई कोणतीच इच्छा पुरी होत नाही, बिलकुल घरातल्या घरात राहावं लागते. गौरी गौरी काहून व काहून लढतं बापा, एवढूशा कारणासाठी लढून राहिली तू? हा लढू नको ना बापा, कायले तरी लढून राहिली? हा स्वतःच्या जीव दुखून राहिली, तुझ्या बरोबर आमचा बी जीव दुखते मग तू लढता तर. आई लढू नाही तर काय करू, त्याला एक दिवस म्हटलं माझा संग चला ना, मला पार्लर मध्ये जावाचं आहे आणि थंडीचं ते आता हात सगळे बुरके बुरके होते तर मला बॉडी लोशन की घेवायचं आहे म्हणतो, एक दिवस चला म्हणतो तर.
चालतो म्हणून राहिलो तुले. हा तुलेच तर अकड आहे जास्तीची, चाल म्हणतो तर येऊन नाही राहिली.
आता लडबड केल्यावर चाल म्हणता. आनंदानं म्हटलं का तुम्ही? म्या जेव्हा एक वेळा म्हटलं तुम्हाला चाला सांगा तेव्हा काय म्हणे, हा माहेरी गेली तिथं काऊन नाही गेली, तू तर हेच राहते तेच राहते, प्रेमानं म्हटलं का तुम्ही?
आता किती प्रेमानं म्हणू तुले? हा कडीस कडीस घेऊन म्हणू का तुले चाल म्हणून? कडीस घेऊन उचलून घेऊन चालू तुले?
अरे चुप राह रे गोल्या, जास्त बोल नको, चुप राह, थांब. मी म्हणतो तुम्हाला कळे. गौरी थांब, तू बी नको बोलू, थांब. आता तो म्हणून राहिला ना तुले चाल, तर लढू नको, डोय पूस, तोंड धुईन जाय त्याच्या संग. काय तुले पार्लर मध्ये काय करायचं आहे, तुले काय घेवायचं आहे, चुपचाप जाय घेऊन घे. म्हणून राहिला ना तो चाल म्हणून जाय, तू जास्त हट्टीपणा करू नको, जाय तू, उठ उठ लवकर जाय, तोंड धुई जाय त्याच्या संग, घेऊन ये काय लागते ते, पण लढू नको. आई पहिले लढवते मग म्हणते चाल.
तू काय लहानचं लेकरू आहे, मी तुला लढवतो? लहानच्या लेकरावानी लढत बसली.
थांब ना तू गोल्या, काहून अजून तू आगीत तेल टाकून राहिला? थांब ना. हा हीच तो विधवाचा प्रयत्न तर नाही करत, पण अजून पेटवता. चाल व उठ, जाय तो घेऊन जाते ना आता. चल उठ, धुय धु धु तोंड गिन धुय, जाय त्याच्या संग घेऊन ये काय लागते ते. जाय उठ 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 पटकन. आता लढणं भडणं करत नको जात जाऊ, आता आनंदी राहत जाय. जेवढं तुला आनंदी राहते तेवढं आनंदी राहत जाय. असं दुःख नको घेत जाऊ, लढत नको जात जाऊ. ते अंदरच्या बाळावर असर होते ना, त्याला तसाच लडका करशील काय? हा
चल गौरी, मी आता शेवटी शेवटचं म्हणून राहिलो तुले. चल चल, काय घेवायचं आहे तर घे, चल.
हो उठ हो, उठ हो, पुसते डोळे, जाय पटकन त्याच्या संग. म्हणते ना तो चाल म्हणून जाय. हा आणि मी मा मन होईन, मी जे घेईन ते मला घेऊ देता चुपचाप. हे नको घेऊन ते नको घेऊ नको करता.
आणि तू बी फालतूच्या वस्तू घेजू नको, जे गरज आहे कामाचे तेच घेजो.
हो हो चुप राह, ते कामाचंच घेते, ते काही फालतूचं घेत नाही. ठीक आहे, जास्त नको वाढवू आता वाद. बाबा कुठे चालले तुम्ही? मी येतो मी येतो मी येतो मी येतो मी बी येतो.
कुठं नाही, कुठं नाही बेटा आराध्या, कुठं नाही जात. आईले नेतो दवाखान्यात सुई देवाले. तू राय आजी सोबत. हा तू नाही येऊ, नाही तर तुले बी देईन सुई.
नाही मी बी येतो, मी येतो, मी येतो. काय ले आणलं हो आताच तिले, आणि तिकडेच राहते तर.
हा मोले काय माहित बा का आताच नाही आणायचं होतं म्हणून तेच म्हणे चला आबाजी घरी, आता चला आबाजी घरी. बोर झाली होती तिथं बसू बसू, तिनंच आणलं मले घरी. आता मले काय माहिती बाहेर चालले म्हणून, नाही तर अजून तिले घुमो घामो केलो असतो तिकडे.
आणि न्या आता न्या तिले, चला दुकानात न्या तिले. आबाजी संग जाय बाई आराध्या, जा आबाजी संग दुकानात, आई सोय घ्यायला जाते.
आराध्या चल बाई.
आई बाबा संग जातो मी, आई बाबा संग जातो मी.
आराध्या तुले सुई पाहिजे काय? हं? सुई देईन तुले डॉक्टर.
मी बी येतो, मी बी येतो, मी येतो, मी येतो, मी येतो. येऊ द्या ना, येऊ द्या, संग येतो म्हणते तर येऊ द्या. तसंही जाणं नाही येणंच आहे ना आपल्याला, येऊ द्या ना चला. तिले घुमुशा वाटत असेल तिले बी. नाही काय जाणं नाही येणंच तर आहे ना. जाणं आहे पार्लर मध्ये, दुकानामध्ये सामान घेणं नाही येणंच आहे, दुसरं कोणतं काम आहे? घेऊन जातो. घेऊन जाय बा मग, घेऊन जाय, तिची इच्छा पुरी करून टाक. घेऊन जा, जा तिघही जण घुमा फिरा जा. पाहिजो तिले बरोबर गौरी, हात नको सोडजो तिचा. हं? हो आई, हो पाहतो ना, बरोबर पाहतो.
काय त्यासाठी गेले? हा काय दवाखान्यात गेले काय?
नाही दवाखान्यात नाही, ते गौरीले काही सामान सुमान घेवायचं आहे म्हणे, क्रीमा की, आणि पार्लर मध्ये जावाचं आहे म्हणे, त्याच्यासाठी गेले.
सामान सुमान घेवासाठी पार्लर मध्ये जावासाठी सुट्टी पाडली का बा त्यानं गोल्यानं? हं? एवढूशा कामासाठी?
<laughs> याच्यासाठी सुट्टी नाही पाडली त्यानं, त्याला आज होकाच नाहीये, तिघही जण घरीच आहे. घरी राहिल्यापेक्षा गौरी म्हणे चला म्हणे मा संग, म्हणून गेला तो. सुट्टी पाडते का तो एवढीच्या कामासाठी?
आता झालं का मग आता स्वयंपाक? जेवून घे, डब्बा बांध आणि चल वावरात आता. आणि दोन तीन बाया सांगून दे, म्हटलं तो तुले काय सांगतो म्हणून सांगितल्या.
सांगायचे आहे बाया, तर काल रात होऊन गेली ना, मग काय जाऊ आता? जातो ना, आता सांगतो ना, दोन चारच लागन ना आपल्याला, घेऊन जाऊ दोन चार बाया. स्वयंपाक पाणी झालं, चला तुम्हाला वाढून देतो, तुम्ही जेवा, मी बाया सांगून येतो.
जाय पटकन सांगून दे, मी घेतो मा हातानं आणि जेवतो. तू जाय पटकन बाया सांगून दे, नाही तर कुणीकडचा होका लागून जाईल, द्यायले राहून जाईल ते टमाटे. लय लय पिकले ते, गडून जाईन खाली तर आवाजणार नाही मग. आजच तोडताड करून आजच घेऊन जातो नागपूरले. जाय पटकन बाया सांगून दे, जेवढ्या चार पाच भेटन तर चार पाच.
ठीक आहे मग तुम्ही जेवून घ्या, मी सांगतो बाया सांगून येतो मी. तोय पोरगी आली काय ना हो गंगा? माहीत झालं बाबा मुले, जवाई पोरगी आली, जवाई पोरगी आली गंगाची म्हणून. हो हो आली ना माई पोरगी, जवाई बी आले होते, 2 दिवस राहिले, जवाई गेले. पोरगी आहे आता, रश्मी आहे. कशी काय आली बाबा? तूच केली का फोन? बरं झालं फोन केली तर. हा किती झालं तर पोरगी होय बाबा, पोटची पोरगी होय. राग किती दिवस राग धरून ठेवशील? हो मीच केली फोन, मीच केली. शांताबाई बी म्हणे करून घेतो म्हणे फोन, किती झालं तर पोरीले माहेरीची आशा राहते म्हणे, माहेरची माहेरी जायची, तर जे झालं गेलं जे केलं ते भुलून जा, फोन कर म्हणे. तर त्या दिवशी अशा गोष्टी झाल्या आमच्या शांताबाईच्या आणि माई, तर म्हणून मग मी त्या दिवशी फोन केला, ये म्हटलं तर ते बरोबर फोनचीच वाट पाहत होती माई पोरगी. त्या फोन केला आणि त्याच दिवशी जवाईन पोरगी दोघे आले. हा तर मग पाय बरं, पोरी पारीले आशा राहते बाई, वाट पाहतेत माहेरच्या लोकांची, माई बापाची, किती झालं तरी. हा बरं झालं फोन केली तर. आता तू हिंडता का मग इकडे तिकडे गावात? पोरगी आली तर जराशा गोष्टी गिष्टी कर ना तिच्या संग, जरासं खाऊ पिऊ घाल ना तिले. आता काय आता तिच्या तोंडासमोरच बसून राहू का मी? काय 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 कुचकु कुचकुच खाऊ घालू का तिले आता? तोय घरीच बोलतो बाई इंदिरा आली आहे घरी, झाला पाहुणचार गी, आता राहते ते 15-20 दिवस आहे घरी बसले, आराम करते. आम्ही काय जराशी गावातही नाही येऊ आता. <laughs> काहून मग काय झालं आता गंगा? काय नाही व शांताबाई, पाय बरं इंदिरा कशी बोलते, जरा तिला समजत नाही. आता पोरगी आली तर गावात हिंड का म्हणते तू म्हणते. आता काय करू मी आता, तू सांग, तिच्यापाशी बसून राहू का मी? <laughs> आता पाय बाई शांता, मी अशीच म्हणली इले पोरगी आली तर तिले खाऊ पिऊ घाल म्हणलं जराशी मस्त काजू किसमिसचे लाडू बनू बनू. आता गावात नको फिरू म्हटलं तर ते म्हणते तोंडापाशीच बसून राहू का, कुचकू कुचकुच घालू का म्हणते तिले. <laughs> हा अशी आहे बाबा. हा घालते ना, खाऊ पिऊ घालते ते. बरं मी काय म्हणतो, ऐका आज काम आहे का कोणाच्या इकडे? नाही बापा शांताबाई, कोणाच्या इकडे काम नाही बापा आज, आता घरीच आहो आज. आता तुझ्या इकडे आहे का? हो तेच सांगायला आली होती मी. चला मग मा वावरात टमाटर तोडाचे आहे. <laughs> टमाटर तोडाचे आहे का हो बाबा? हा टमाटर टमाटर तोडा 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 तोडा, भूत आला ना, फोडा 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 फोडा. <laughs> मागच्या वर्षी सारखं नाही झालं पाहिजे बाबा. तू टमाटर तोडणं आणलं ना, भूत ना भूत येणं आणलं. <laughs> हा दरवर्षीच होते का हो तसं? आता तुलेच पाहून तर भेल होतो आम्ही, तू न तुझ्या घरचे ना भूतावानी उभे होते बापा, चप्पल नाही पायात ना काही नाही ना. हा तर बापा परिस्थितीच तशी झाली होती आमची शांता, आम्ही बिना चप्पलच पळालो. मग काय करतो तर? आणि तुमच्या मागं तुम्हाला हवन थांबावं थांबावं करून टटाट पळाला तुम्ही भेगाळवानाच्या हो. <laughs> हा बरं मग चालता का? तू चालतं काय हो इंदिरा? चाल तू बी चाल, गंगा तू बी ना, विमला ताई पार्वती तर येतेच. आता बाई शांत माया कसं जमून मी ठेल्यावर जातो बाबा. अरे ते रमाचं वाज आहे म्हणून इकडे उभी आहो मी, मी ठेल्यावर जातो बाबा, माय नाही जमणार, मला टमाटर देऊन देतो एखादा किलो. हा बरं तू ये नाही गंगा विमला ताई तुम्ही? मी येऊन जाईन. हो माय वावरात आज काम नाही, मी बी येऊन जाईन आज टमाटर तोडायला. बरं ठीक आहे. किती जण झाले? तिघी जणी आणि मी एक चार. तिकडे मुन्नीला सांगून देतो, तिकडे गीताला सांगून देतो, सहा जणी होऊन जातो नाही. मग कोणाला सांगू? कमलाला सांगून दे ना बापा, ते फुगन ना अजून मला सांगलं म्हणून. हो कमलाला सांगून देतो अजून. मग मी नाही येणार बा, कमला येईन तर मी नाही येणार रे बा शांताबाई. तुला काय डसते का होते? नाही बापा, तिचा माय पोटत नाही, तिचे विचार अलग माय विचार अलग बाबा, मी नाही येणार ते राहीन तर. काय होते व गंगा, गावगाड्यातलं काम होय किती झालं तरी काम करायला चाललो काय तिथं आपण खेळायला चाललो का एन्जॉय करायला चाललो? आ तू सगळ्याच्या समोर पात घेजो, हा सगळ्याच्या मागं घेजो, चाल. हो ना बापा, काहून अशी करता गंगा, चाल ना. हा लागन तर तिच्या जवळ नको राहायचो, अलग अलग राहायचो, पण चाल बापा. ठीक आहे, पण काही बोलली नाही पाहिजे ते. हा बोलली गेली तर पाहा मग मी वावरात झगडाच करीन. काही नाही बोलत ते, चाल.
टाइम लावजो नको, लवकर ये, अर्ध्या घंट्यात 15 मिनिटात बात ये.
नाही लागत एवढा टाइम मला, एवढं काही करायचंच नाही आहे. बाद 15 मिनिटात येतो. तुम्ही इथे इथे इथं बसून राहा, तुम्ही इथं बसून राहा, तुम्ही लागन तर आराध्याला घेऊन बसा अंदर, मग त्रास देईन ते. मी बात येतो, मी 15 मिनिटात, 15 मिनिट अर्धा घंटा तर लागन फक्त.
मी ते जरासं त्या समोरच्या दुकानातून हवा भरून घेतो टायरामध्ये, हवा कमी आहे थोडीशी. वाटलं नाही तुला, समजलं नाही का तुला गाडी कशी तेडीमेडी धावे?
हो गड्या, अशी स्मूथली नाही चालली गाडी. मी म्हटलं काय झालं बापा, हवा कम आहे काय, भरून टाका मग. मी तोपर्यंत पार्लर मध्ये काम करून घेतो मग, तुम्ही इथे टायरात हवा भरून घ्या मग, असं करा, तेवढं काम तुम्ही करून घ्या. आराध्याला घेऊन जाता का मग?
तिले कुठं बा, त्या तिथं चाललो त्या तिथं हे रस्ता पार करून जावं लागते. तिले ने ना तू अंदर बसन ना, ते बसते ते, तिले मोबाईल घे देऊन देतो तिच्यापाशी, बसते ते. आणि तू अर्धाच घंटा 15 मिनिटच लागते म्हणतं काय ना, मग घेऊन बस तिले. मी जरासा तिकडून अजून काही घेऊन येतो जरासा हिच्यासाठी, आराध्यासाठी.
हो ठीक आहे.
झालं का मग मला फोन कर. हं?
फोन कायले करू, इथंच तर आणा तुम्ही, समोरच्या दुकानात आणा तुम्ही, ते टायर त्या दुकानात. मग मी बाहेर निघाले का तुम्हाला दिसतो, फोन कायले करायला लागते?
ठीक आहे, हाय मी समोरच्याच दुकानात आहे, पण तरी फोन करतो झालं म्हणून, तर मी इकडच्या साईडनं गाडी घेऊन येईन असा म्हणतो.
बरं बरं ठीक आहे, करतो मी फोन करतो मी.
तू कुठे येतं बेटा? तू नाही मग आईजवळ जा, जाय. आई काय करते तर पाहायचो जाय, मी दूर चाललो मी.
अरे द्या आई, आपण अंदर जाऊ पार्लर मध्ये, चल पटकन ये. तुम्ही कुठं जाता नको, नाही तर हवा भरून तिकडे चालले जा, इथंच राहायचा. बाद 15 मिनिटात होते माया.
हाव मी इथंच आहो, मी कुठं जात नाही. तू तुझं काम करणं पहिले, जाय अंदर पटकन. इथंच आहो मी, दुकानात बसला आहो मी, पाहतो पंचर आहे का काय आहे तर, हवाच भरा लागते तर.
हो तेच म्हटलं, नाही तर मला वाट पाहायला लावन. तुमची आहे आदत, चालले जाता मग काम आठवून जाते तुम्हाला.
नाही नाही, आता कोणतं काम नाही मले. हो मी समोरच्या दुकानातच आहो मी, जा करून घेतो.
आराध्या चल मग. हा जाऊ दे, ते हवा भरायला गेले, चल आपण पार्लर मध्ये जाऊ. मिशोवाले आबाजी मला बिस्किट घेऊन द्या, चला मला बिस्किट घेऊन द्या, मला चॉकलेट घेऊन द्या, मला किंडर जॉय घेऊन द्या मिशोवाले आबाजी.
हो घेऊन देतो तुला, सगळंच घेऊन देतो. फक्त तू बेटा मला मिशीवाले आबाजी नको म्हणू, फक्त आबाजी म्हण, फक्त नानाजी नानाजी म्हणायचं, नानाजी नानाजी हं? असं म्हणायचं, आप्पाजी आप्पाजी म्हणायचं, आप्पाजी. हा बरोबर, आप्पाजी म्हणायचं. हा
नाही, तुम्हाला मिशी आहे ना तर म्हणून तुम्हाला मिशीवाले आबाजी म्हणतो मी. मा आबाजीला दाढी आहे तर मग मी दाढीवाला आबाजी म्हणतो.
नाही नाही बेटा, असं नाही म्हणायचं, आप्पाजी म्हणायचं, आप्पाजी. हं आता काय म्हणशील मला?
मिशीवाले आबाजी.
हे नाही, अरे मिशी मिशी मिशीवाले आबाजी नाही म्हणू, आप्पाजी. काय म्हणशील? आप्पाजी. नाही तर मग मी तुला बिस्किट नाही घेऊन देत मी. हो जा.
आपाजी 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 म्हणून मी आपाजी. मला बिस्किट घेऊन द्या ना आपाजी, मला किंडर जॉय घेऊन द्या ना आपाजी, आपाजी आपाजी आपाजी.
कुठं हिंडत राहतं गंगा तू? पोरगी घरी आहे आणि तू कुठं बाहेर हिंडत राहतं? कुठं गेली होती? हं?
काय झालं, घरी आहे पोरगी तर पोरगी घरी आहे म्हणून का तिच्या जवळच बसली राहू का मी? काय पाहुणी होय का ती? तिथंच घर वाई. हा तर मी गेलते जराशी. आता मी आता टमाटे तोडायला जातो आता, हे शांताबाईने सांगितलं आपल्या वावरात तर काम नाही ना.
आता कायले कायले आता टमाटे तोडाले? आता आपला दुसरा येता येईन आता कापसाचा, कापूस येता बाया सांगा लागन आता. कायले तू टमाटे तोडायला जातो? आराम कर ना आता, 2 दिवस काम नाही तो.
काय आराम करू? आणि ते बाया बरोबर काम केलं ना, काय लागते का काम केल्यासारखं? हा टमाटेच तोडणं आहे, 11 ते 5 जातो. जाऊ द्या मला, रश्मी आहे अजून 15-20 दिवस, का चाललीच नाही ते आताच. पदरवाली आजी मी येतो. पाय रश्मीने शिकवलंच बाई याले मोठं बेकार. आ उपनाव घेऊ घेऊ उपनाव घेऊ आता मला पदरवाली आजीच म्हणते बाबा. आता का माय नाव पाडशील काय रे बाबू? आजी म्हण आजी, पदर विदर काय आहे?
मला मिशीवाले आबाजी म्हणते. आता त्याला बोललो बा, आता आप्पाजी म्हण म्हण, आता आप्पाजी म्हणे.
हो ना, काय शिक्षण देऊन राहिली बाबा ये रश्मी, चांगलं शिकवत नाही लेकराले.
काय झालं आई? काय म्हणते हा? अहो काय शिकवली व? साजरं शिक्षण देत आले. हा कसा बोलते तो पाय, कसा बोलते, काय म्हणते तू? मले पदरवाली आजी म्हणते, यायले त्या बाबाले म्हणते मिशीवाले आबाजी, मिशीवाले आबाजी. हे असं शिक्षण हा शिकवली नाही तू ना? चांगलं आजी म्हणायचं नाही तर नानी म्हणायचं, त्याला आप्पाजी म्हणायचं. तिथे तसाच म्हणते का हो? त्या सासू सासऱ्याला तसाच म्हणते का तू? आणि तुला काय म्हणते बाबा? आणि त्याच्या बापाले? आई तसाच बोलते तो. मग सासऱ्याले दाढीवाले बाबाजी म्हणते आणि माझ्या सासूले चष्मावाली आई म्हणते आणि मले पांढऱ्या डोळ्याची आई म्हणते. हा आणि त्याच्या बापाले म्हणते कुरोडे केसवाले बाबा असा म्हणते. आता मी किती बोलू आई, मारलं मी 2-3 वेळा, असा नको बोलू, तरी तो तसाच बोलते, ऐकतच नाही. सुधरव त्याचं बोलणं, त्याचं बोलणं बरोबर नाहीये, सुधरव. हा त्याला शाळेत गेले टाकते ना तर सुधरन त्याचं बोलणं. आता टाकन ना, आता या वर्षी, आता जून महिन्यात टाकन ना. हो ना. बरं रश्मी, मी कनी शांता काकूच्या वावरात चालली टमाटे तोडाले. जाय ना, जाय जाय, आणि टमाटे घेऊन येतो, मस्त चटणी बनवू टमाट्याची. हा हो ना, व देईन ना टमाटर, किलो किलो टमाटर देते ना ते टमाटे आणन ना, वरण बनवून ठेवजो म्हणलं म्हणा त्या वहिनीले म्हणजो वरण बनवून ठेव आणि मस्त पोळ्या आणि भात टमाट्याची चटणी आहे ना, जमते मस्त जमते मग. एक नंबर आहे, एक नंबर जमते मग. त्या जवळ आले तर भल्ले आवडते टमाट्याची चटणी आणि वरण. हो काय आता ये ना, आता तुला घेवायला तर तेच बनवा लागन मग, टमाट्याची चटणी आणि वरण आणि भात पोया नाही. हा त्याले नाही काही भेटलं चालते, पण टमाट्याची चटणी भल्ले आवडते त्याच्या. चल मग मी जातो मग. हो जाय जाय काय म्हणते, चल अंग धुवून घे, चल बरं अंग धुवून घे बेटा. अरे इकडे तिकडे काय पाहता तुम्ही? मी पोरगी बसली आहे का नाही आता पा, तिथंच राहायचं ना आराध्या. हा मम्मी कटिंग करते. हा बाहेर नाही जाजो. भीती वाटते बा, लहान आहे, बाहेर गे चालली गेली म्हणजे गाड्या गोड्या चालू राहते.
हो बरोबर आहे तुमचं, मुलांना पाहाच लागते. आहे ना, मी देते ना, लक्ष देते ना तिच्यावर मी. अरे खाली उतरले का बेटा? बस बस पडून जाशील, बस वर बस खुर्चीवर.
अरे आराध्या तिकडे नाही जाऊ मा, इकडे या. तिकडे दरवाजा आहे बापा, तिकडे नाही जाऊ, इकडे बस, त्या खुर्चीवर बसून राह बरं.
बस बेटा बस, खुर्चीवर बस. बात होते तर मम्मीचं करून देतो कटिंग, लवकर होते. बस बेटा बस. बसली बा, हा तशीच बसून राह. हा फेशियल करायचं आहे का तुम्हाला?
हो द्या करून. उल्ला चेहरा असं उल्ला सारखा वाटून राहिला, असं थोडस मसाज सारखं स्क्रब द्या लावून, फक्त जास्त महंग नाही, स्वस्त सुस्त द्या लावून.
बरं बरं, 300 रुपयाचं होईल, सगळ्यात स्वस्त्यात स्वस्त.
चालन द्या करून. आराध्या बाहेर नाही जातो बेटा, भाऊ आहे भाऊ. बुवा, नाही जात मी बाहेर नाही जात. बुवा, भाऊ.
पंचर आहे भाऊ गाडीले, पंचर काढा लागते. पंचर आहे? पंचर कशी झाली महाबीन? आता रोड रोड नसतं आलो बा, सवान सवान रोडवरून. अरे तिथं रोडवर बी कायची पंचर व्हायची का? अरे भाऊ खिले दोन दोन खिले धसले आहे टायरात, पुरा अंदरचा ट्यूब बी फाडला, अंदरचा ट्यूब बी बदलावा लागते, चांगलंच पंचर जोडा लागते, टाइम लागत जरासा एखादा घंटा. मागीन तर खर्चच वाढला. काय मग करावं, काय करू, काय राहू देता आता मग? द्या करून आता, गावपर्यंत नाही जाणार गाडी तर मग काय अर्ध्या रस्त्यात मग आता पंचर झाली अजून थांबून गेली हवा पुरी तर मग काय करता आता? दे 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 करून बुवा, दे पंचर करून. किती खर्च येईल? 2500 रुपये खर्च येईन बुवा. 2500? आता पर्याय नाही, घे कर कर पंचर, चांगला करतो बा. हो काही पावा नाही लागत भाऊ तुम्हाला, एकदम चांगला निपून मस्त चांगलं पंचर काढतो. कुठून आणली होती गाडी? खिले धसले गाडीच्या, दोन दोन ठिकाणी धसले. काय करावं बा आता, गावातूनच निघालो डायरेक्ट रोडवरून तर इथं आलो, कुठून गावातूनच गेले असेल ते खिडे. बरोबर रस्ता पाहू पाहू चालायला लागते भाऊ. का आता गाडी चालवा, समोर पहा का रस्ता पहा माहिती. हा ऍक्सिडेंट व्हायचा अशानं रस्ता पहा, खाली रस्ता पहा चालवतो. तेही बरोबर आहे. बरं ठीक आहे, काही हरकत नाही, मी जोडून देतो.
झालं का ताई?
झालं झालं, आता असंच राहा तुम्ही, आता डोळे नको उघडा बिलकुल, काकडी ठेवली आता डोळ्यावर तुमच्या.
किती वेळ लागन ताई? किती वेळपर्यंत लावून ठेवा लागते?
अर्धा पाऊण घंटा, अर्धा पाऊण घंट्यात सुकून जाते ते, सुकलं का मग देतो काढून.
बर, मग माझी पोरगी बसली आहे का?
आहे आहे, तुमची पोरगी बसलीच आहे, इथंच राहायचो बाई. हं
आराध्या इथंच बस मग. इथं बसतो.
अमाय, तुमची पोरगी कुठे गेली होती? आताच ते इथं बसली होती.
आम्हा गेली तर नाही बाहेर? पा बरं, पा बरं ताई, बाहेर पा बरं.
बसा बसा तुम्ही बसा, असन ती इथंच असन पाहतो मी. आराध्या, आराध्याच नाव आहे ना? हो आराध्या.
पाय आताच बसली होती मी, आताच बोलली होती, असं इथं असं बाहेर असं गेली असं ते. अशी आहे पोरगी, बातच नाही सकते. आले काय ताई? हाय काय? हाय हाय माय पोरगी.
दिसून नाही राहिली बुवा तुमची पोरगी तर.
कुठं गेली कडे आराध्या? आराध्या.